नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. मंडळी का नाही काय झाली माहिती आहे काय, आज आमच्या घरात आहे मस्तपैकी इडलीचा पदार्थ. आता मंडळी लई दिवस झालं इडली खाऊन का नाही, गोल गोल इडली खाऊन लई दिवस झालं. मग कारभारीने म्हणली करतो की म्हणली आज इडलीचं मस्तपैकी इडली आणि हम्म आज मंडळी का नाही दक्षिण भारतात कसं बनवतात का नाही idli sambar, तशी टेस्ट का नाही आजच्या या रेसिपीला येणार आहे बघा.
सांबर.
आजचा या पदार्थ जितका भारी होणार आहे, त्यामुळे मंडळी येळ घालवून चालत नसतंय. आता मंडळी तुम्हाला सांगतो, हे पदार्थ तर तुम्ही बघालच, पण व्यवस्थित व्हिडिओ बघा बरं का, कारण व्हिडिओच्या शेवटी का नाही तुम्हाला विचारणार एक मस्तपैकी प्रश्न आणि त्या प्रश्नाचं बरोबर उत्तर सगळ्यात पहिल्यांदा कोण कमेंट करून सांगेल का नाही त्याला मिळणार आहे आपलं गावाकडची टेस्ट मसाला एकदम घरपोच. त्यामुळे मंडळी आज का नाही तुमची कमेंट सगळ्यात अगोदर पडायला पाहिजे उत्तराची, त्यासाठी प्रयत्न करा आणि हे मसाला तुम्ही घरपोच मिळवा मंडळी मस्तपैकी का नाही. आता आमच्या गावाकडची जी चव चव आहे का नाही ती चव तुम्हाला बी या मसाल्यामुळे येणार बरं का. त्यामुळं मसाला सोडू नका, मसाला जिंकायला पाहिजे तुम्ही, होय का नाही?
होय.
हे जातो म्हणतोय बघ लगेच.
हो.
हां तर मंडळी आता का नाही रेसिपी बघा आणि करूयात सुरुवात आजच्या या रेसिपीला.
तर आज आपण बनवणार आहोत इडली आणि त्याबरोबर आहे ना आपण सांबार सुद्धा बनवणार आहोत. तर इडली आणि सांबार बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. हे बघा, आता आपण इकडे रवा घेतलेला आहे. आज आपण आहे ना रव्याचं मस्त आपण आहे ना जाळीदार इडली बनवणार आहोत. आणि इकडे दही घेतलेले आहे. आपण रवा किती घेतो ना त्याचं निम्म आपल्याला दही घ्यायचं आहे. आणि इकडे बघा सांबारसाठी आहे ना आपण इकडे हळद पावडर घेतलेली आहे, जिरं आणि इकडे तूर डाळ घेतलेली आहे, मोहरी, मीठ घेतलेले आहे. मीठ आहे ना इडलीला पण लागणार आहे आणि इकडे सांबारला सुद्धा लागणार आहे. आणि इकडे आपण आलं लसूण थोडंसं बारीक करून घेतलेले आहे, कांदा बारीक चिरून घेतलेले आहे. हे बघा टोमॅटो आहे ना असं मोठं मोठं आहे ना मी चिरून घेतलेले आहे. आणि इकडे बघा हे शेवगा आहे ना चांगलं असं बारीक बारीक असं फोडे करून घेतलेले आहे, कोथिंबीर घेतलेले आहे आणि इकडे दुधी भोपळा आहे ना असं बारीक चिरून घेतलेले आहे. आणि इकडे बघा आपलं घरचं कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आणि आपल्याला तेल सुद्धा लागणार आहे. हे बघा चुली जाळ करून घेतलेले आहे आणि इकडे आपण एक मातीचं भांडं घेतलेले आहे. आता आपण हे चुलीवरती ठेवूया आणि ह्यामध्ये मी पाणी घालते, अजून थोडंसं घालते. हे बघा आता पाणी घातलेले आहे. तर आता आपण यामध्ये घालूया, हे तूर डाळ घेतलं होतं ना तूर डाळ घालूया. तर तूर डाळ घातलेली आहे. तर आता आपण यामध्ये ना शेवगा घालूया. आणि इकडे बघा आपण दुधी भोपळा आहे ना हे चिरून घेतलं होतं ना बारीक ते घालायचंय. आणि टोमॅटो, टोमॅटो सुद्धा आहे ना चांगलं शिजतोय. हे बघा आता सगळं घातलेले आहे. तर आता आपल्याला ना हे चांगलंच आहे ना शिजवून घ्यायचंय. ह्यामध्ये आपण थोडंसं आहे ना हळद पावडर पण घालूया.
हे देशी हळद पावडर आहे, कोणाला लागलं तर ना आपल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही ऑर्डर करू शकताय. बघा आता आपण चांगलं असं आहे ना हे शिजवून घेऊया पूर्ण मऊ होईपर्यंत डाळ वगैरे. बघा आता डाळ वगैरे शिजूपर्यंत आहे ना आपण इकडे दुसरे एक पातेलं घेतलेले आहे, त्यामध्ये आपण इकडे रवा घेतला होता ना, रवा घालूया. हो, आता पातेल्यामध्ये ना मी रवा घातलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये ना मीठ घालूया चवीपुरतं. असं आपल्याला सगळे ना एकजीव करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये आपण इकडे दही घेतलं होतं ना, दही घालूया. ह्या दहीमध्ये ना आपल्याला रवा चांगलंच आहे ना सगळे एकजीव करून घ्यायचं आहे. अगोदर दही घालून आहे ना आपल्याला चांगलंसं अगोदर सगळं एकजीव करून घ्यायचं. पूर्ण आहे ना रवामध्ये हे दही सगळं एकजीव व्हायला पाहिजे, असं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. हे बघा पूर्ण असा रवा आहे ना सगळं असं ओलसर झालेले आहे. हे बघा आता असं चांगलं असं आहे ना हे रवा तयार व्हायला पाहिजे. म्हणजे दही घातल्यामुळं ना इडली सुद्धा चांगलं होतं आणि खायला पण हे चविष्ट लागते. हे बघा आता ह्यामध्ये आपण आता पाणी घालूया. थोडं थोडं पाणी घालून आहे ना आपल्याला आता चांगलंसं आहे ना मिश्रण इडलीसाठी तयार करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून आहे ना आपण हे तयार करून घेऊया. इडलीसाठी आपल्याला जास्त पातळ सुद्धा करून घ्यायचं नाही आणि जास्त आपल्याला असं घट्ट सुद्धा हे मिश्रण तयार करून घ्यायचं नाही. अजून थोडंसं पाणी घालते. आणि काय ते रवा असल्यामुळं ना आपण हे मुरवण्यासाठी ठेवलं तर ते सगळं पाणी ना शोषून घेते, त्यामुळे पूर्ण असं आपल्याला चांगलंसं आहे ना हे भिजवून घ्यायचं. बघा आता आपण ह्या पद्धतीने इकडं हे मिश्रण तयार करून घेतलेले आहे. हे बघा आता मस्त ह्या पद्धतीने मी इकडं इडलीसाठी हे तयार करून घेतलेले आहे. आता आपण आहे ना एक आपण वीस ते पंचवीस मिनिटं आहे ना आपण हे चांगलं असं मुरवण्यासाठी ठेवूया. चांगलंच आहे ना हे मऊ होईल रवा सगळं. हे बघा आता बराच वेळ झालेला आहे. आता आपण डाळ वगैरे शिजले का नाही बघूया. हे बघा आता चांगलं असं शिजत आहे. तर पूर्ण आपल्याला डाळ मऊ झाले का नाही बघायचंय. हे बघा आता टोमॅटो वगैरे चांगलं असं मऊ झालेले आहे. बघू शकता डाळ सुद्धा आहे ना असं पूर्ण मऊसूद झालेले आहे.
असंच आपल्याला आहे ना हे शिजवून घ्यायचंय आणि शेवगा सुद्धा पूर्ण असं शिजलेले आहे. आता आपण हे ना हे खाली काढून घेऊया आणि दुसरं आपण आहे ना एक मातीचं भांडं मी चुलीवरती ठेवते आणि ह्यामध्ये घालूया तेल. आपल्याला आता फोडणी द्यायचं आहे, त्यासाठी मी तेल घालते. हे बघा आता तेल गरम झालेले आहे. आता आपण आहे ना मोहरी घालूया. हे बघा आता मोहरी सुद्धा आहे ना चांगलंसं तडतडायला पाहिजे. आणि ह्यामध्ये मी जिरं घालते. हे बघा आता जिरं सुद्धा आहे ना चांगलंसं फुललेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये घालूया बारीक चिरलेला कांदा. कांदा सुद्धा आपल्याला चांगलंच आहे ना परतून घ्यायचा आहे. हे बघा आता कांदा सुद्धा चांगलंसं परतलेले आहे. तर आता आपण यामध्ये घालूया आलं लसूण बारीक करून घेतलं ते घालते आणि चांगलंसं आपण आहे ना परतून घेऊया. लसणाचा कच्चेपणा जाऊसपर्यंत आहे ना आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आणि ह्या फोडणीमध्येच आहे ना आपल्याला थोडंसं कोथिंबीर सुद्धा घालायचं आहे, म्हणजे चांगलंसं चव उतरते आणि मस्त सुगंध पण सुटते. त्यामुळे आपण फोडणीत आहे ना थोडंसं मी तर कोथिंबीर सुद्धा घातलेले आहे. आणि आता थोडंसं घालायचं आहे, नंतर तुम्ही वरती थोडंसं घातलं तरी पण चालतंय. आणि असं आपण फोडणीत दिलं ना मस्त लागतो. तर हे बघा आता आपण ह्यामध्ये घालणार आहोत आपलं घरचं कांदा लसूण मसाला. हे अस्सल गावरान चवीचे पारंपरिक पद्धतीने बनवलेले आपले डंकावर कुठले आपले घरगुती मसाला आहे कांदा लसूण मसाला. मस्त झणझणीत पण येतो आणि कलर सुद्धा चांगला आहे आणि खायला पण हे खूप चविष्ट आहे. तर मी हेच मसाला आहे ना इथं घालते. हे तुमच्या आवडीनुसार आहे ना तुम्ही घालू शकताय. जास्त तिखट हवं असेल तर जास्त पण घालू शकताय आणि कमी लागणार असेल तर तुम्ही कमी सुद्धा वापरू शकताय. आणि हे ना मसाला तुम्ही वर्षभर ठेवलं तरी पण हे मसाल्याला काहीच होत नाही. चिनी मातीच्या भरणी नाही तर काचेच्या भरणीत ठेवायचं. हे बघा आताच मी कांदा लसूण मसाला घातलेला आहे, मस्त तरी आलेले आहे. कलर सुद्धा तुम्ही बघू शकताय मस्त आलेले आहे. हे बघा तर हे सुद्धा चांगलंसं परतलेले आहे. तर आता आपण इकडे डाळ वगैरे सगळं शेवगा वगैरे शिजून घेतलं होतं ना ते आपल्याला ह्यामध्ये घालायचं आहे. चांगलंसं आपण आहे ना सगळं एकजीव करून घेऊया. हे बघा आता मस्त आहे ना कलर सुद्धा चांगला दिसतोय. आणि ह्यामध्ये घालूया आपण चवीपुरतं मीठ.
घातल्या घातल्यावर तुम्ही बघू शकता मस्त लालसर असं कलर आलेले आहे. त्यामध्ये आपण कांदा लसूण मसाला वापरला त्यामुळे मस्त कलर पण येतोय. आणि वरती थोडंसं आपण कोथिंबीर सुद्धा घालूया आणि एक पाचच मिनिटं आपण आहे ना हे शिजवून घेऊया. हे बघा आता पाच मिनिटं झालेले आहेत, आपण सांबार तयार झाले का बघूया. बघा आता चांगलं असं शिजत आहे आणि बघू शकता मस्त तरी पण आलेले आहे सांबारला. मस्त असं जाडसर पण झालेले आहे, जास्त पातळ सुद्धा नाही आणि जास्त घट्ट सुद्धा नाही, मस्त आहे बघा. मध्यम मध्ये आहे ना हे, जास्त जाड पण नाही जास्त पातळ सुद्धा नाही, असं मस्त हे सांबार तयार झालेले आहे. तर आपण आहे ना हे काढून घेऊया आणि इकडेच बाजूला ठेवते. बघा मातीचं भांडं असल्यामुळं ना आपण बाजूला ठेवलं तरी पण तसंच आहे ना उकळ्या येत राहते. आणि इकडं आपण आहे ना इडलीचा साचा घेतलेला आहे इकडं बघा. आणि ह्यामधलं आपल्याला आता साचा सगळं आहे ना काढून घ्यायचं आहे. आणि इडली भांडं आहे ना आपल्याला चुलीवरती ठेवूया. आणि ह्यामध्ये आहे ना मी एक तांब्याभर आहे ना पाणी घालते. आणि हे पाणी आहे ना आपल्याला चांगलंच आहे ना पाणी उकळेपर्यंत आपल्याला ठेवायचं आहे. आणि इकडे बघा सांबारला मस्त तरी पण आलेले आहे, अजून सुद्धा आहे ना उकळत आहे सांबारला. आणि इकडे आपण साचा घेतलं होतं ना, साच्याला आहे ना आपल्याला थोडं थोडं आहे ना तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपली इडली आहे ना खाली चिटकून नये म्हणून आपल्याला असं थोडं थोडं तेल लावून घ्यायचं आणि सगळं असं आपल्या हाताने आहे ना सगळीकडे असं लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं इडली आहे ना जरासुद्धा चिटकू नये म्हणून असं आपल्याला सगळीकडे हे तेल लावून घ्यायचं. सगळं साच्याला ना मी तेल लावून घेते. मग आता आपण सगळं साच्याला आहे ना तेल लावून घेतलेले आहे. आता आपण आहे ना रवा भिजायला ठेवला होता ना दही वगैरे घालून, आता ते मुरले का बघायचं आहे. हे बघा आता रवा सुद्धा आहे ना चांगलंच आहे ना मुरलेले आहे, बघू शकताय पूर्ण असं आहे ना रवा मऊ झालेला आहे. असंच आहे ना इडलीसाठी आपल्याला हे रवा तयार करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला मी मगाशी ना साहित्य सांगताना ना सोडा सांगितलं नव्हतं, पण हे तो थोडंसं सोडा सुद्धा वापरते, म्हणजे आपली इडली आहे ना चांगलंसं जाळीदार होतात.
थोडंसं सोडा वापरायचं आणि चांगलंसं आपल्याला आहे ना सगळं एकजीव करून घ्यायचं. अगोदर वगैरे सोडा घालायचं नाही, पीठ तयार झाल्यावरच आहे ना आपल्याला ह्यामध्ये सोडा घालायचं. हे बघा आता मस्त आहे ना पीठ तयार झालेले आहे. मी तर सगळं एकजीव करून घेतलेले आहे. आणि इकडे आपण भांडीमध्ये पाणी ठेवलं होतं ना, पाणी गरम झाले का बघूया. झाकण काढते. मस्त पाणी सुद्धा आहे ना चांगलं असं उकळत आहे. आणि इकडे आपण हे साच्यामध्ये आहे ना आपण आता हे मिश्रण घालूया इडलीसाठी. ह्या पद्धतीने आहे ना आपल्याला सगळ्यामध्ये मिश्रण घालायचं इडलीच्या साच्यामध्ये. बघा आता आपण दुसऱ्या साच्यामध्ये आहे ना मिश्रण घालूया आता. आणि याच्यावरती आपल्याला आहे ना झाकण लावायचंय. झाकण लावून आहे ना आपल्याला एक पंधरा मिनिटं चांगलं असं आहे ना आता शिजवून घ्यायचंय. हे बघा आता पंधरा मिनिटं झालेले आहे. आता आपण झाकण काढून बघूया इडली शिजले का नाही. हे बघा आता मस्त आहे ना असं फुगलेले आहे इडली. तर आपण शिजले का नाही बघायचंय. हे बघा आता म्हणजे जास्त चिटकत नाही, म्हणजे आपण ओळखायचं हे शिजलेले आहे. आता आपण आहे ना हे काढून घेऊया. पूर्ण गार व्हायला पाहिजे. गार झाल्यावर आपण ह्यातले इडली काढून घेऊया. हे बघा आता गार झालेले आहे. आता आपल्याला एक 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 करून आहे ना आपल्याला हे काढून घ्यायचंय. हे बघा आता मस्त तुम्ही बघू शकता मस्त जाळीदार असं आहे ना हे इडली तयार झालेले आहे. एकसारखंच आहे ना सगळं इडली आपलं हे तयार आहे. खाली आपण तेल लावल्यामुळं ना एक सुद्धा चिटकलं नाही इडली आणि एकदम आहे ना आपलं बारा इडली तयार होतात. बघा आता परत ह्याच्यावरती झाकण लावून आहे ना हे पंधरा मिनिटं मी चांगलं असं आहे ना परत हे शिजवून घेते. असंच आपल्याला ह्या पद्धतीने आहे ना सगळं इडली तयार करून घ्यायचं आहे. हे बघा आता मस्त आहे ना जाळीदार असं इडली तयार झालेले आहे. हे बघा मी तुम्हाला दाखवते, मस्त आहे ना असं मऊ लुसलुसीत आहे ना इडली तयार झालेले आहे. आणि त्याबरोबर आपण इकडे आहे ना मस्त सांबार सुद्धा तयार करून घेतलेले आहे. तर आपण ताट तयार करून घेऊया. हे बघा आता आपण इकडे ताट घेतलेले आहे. ताटमध्ये ना एक वाटी घेतलेली आहे. तर आपल्याला वाटीमध्ये ना बघा इकडे मस्त झणझणीत असं आहे ना हे असा सांबार तयार आहे. मस्त तरी पण आलेले आहे. मी इकडे सांबार घेते आणि इकडे बघा आपण हे खोबऱ्याचं चटणी सुद्धा तयार करून घेतलेले आहे. आपण इकडे आहे ना हे इडली घेऊया.
हे बघा आता हे खाण्यासाठी आता ताट तयार आहे.
तर मंडळी मस्तपैकी इडली सांबार तर तयार झाले, सोबत कारभारीनं का नाही चटणी बी बनवून घेतले. आता ह्याचं मस्त बेत होणारच आहे. त्या अगोदर मंडळी का नाही आजच्या व्हिडिओतला महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रश्न नीट ऐका आणि ह्या प्रश्नाचं बरोबर उत्तर सगळ्यात पहिल्यांदा कोण कमेंट कराल त्यांना आपलं गावाकडची टेस्ट मसाला आपण घरपोच देणार आहे भेट म्हणून. चला प्रश्न ऐका तर मग, आजच्या या इडली सांबारमध्ये तुमच्या वहिनीने सांबार बनवताना कोणती डाळ वापरलेली आहे ह्याचं बरोबर उत्तर देणाऱ्यांना मिळणार आपला गावाकडची टेस्ट मसाला. प्रश्न पुन्हा एकदा ऐका, जे आज सांबार बनवलेलं आहे या सांबारामध्ये कोणती डाळ तुमच्या वहिनीने वापरलेली आहे ह्याचं पटपट उत्तर कमेंट करा. आणि मंडळी आता सुरुवात करूयात हे मस्तपैकी खायला. कारभारने आता वाट बघायला लावू नकोस, दे आता.
हो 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 घ्या की.
होय, कारण हे बघून आता मला का नाही लय भूक लागली, असं वाटायला की दोन दिवस जेवलो नाही असंच वाटायला लागलंय हे सगळं बघून.
हं. हो. हं.
मंडळी या मस्तपैकी का नाही इकडं इडली सांबर आणि इकडं चटणी, खोबऱ्याची चटणी आहे, त्यामुळे बेत कसं झकास होणार आहे.
नाही नाही घ्या घ्या. हो हो हो
करतो चालू आता, बोलत बसून उपयोगच नाही. कारभारने तुम्ही घेतली असतीस काय?
हो मी घेतो, तुम्ही घ्या.
हा, शेवग्याचं सांबर आहे काय आहे की नाही, तुम्ही घे.
हो. होय. नाही घेतो, तुम्ही घ्या. मी आणि कसं झालं सगळ्यांना सांगा.
आता कसं आहे माहिती आहे काय,
हो.
तू केलेस म्हणल्यानंतर कसं झालं हे मी सांगायची गरज नाही, सगळं ओळखतातच.
<laughs>
होय का नाही मंडळी? जबरदस्त झाले.
सांबार झालंय का चांगलं?
हम्म, वाईट साखर घातलीस काय, गोड लागाले?
चटणीमध्ये घातले.
हा, सांबर तर झकास झणझणीत झाले.
हम्म. हो, सांबारमध्ये आपलं कांदा लसूण मसाला आहे गावाकडची टेस्टचा, त्यामुळं मस्तच होणार.
हम्म, विषय हार्ड केलीस की मग आज पुन्हा एकदा.
होय.
हा मंडळी शब्द नाहीत बघा, अशा पद्धतीने झालेला आहे. तुम्ही म्हणाल नेहमीच चांगलं म्हणताय, खरं आज लयच भारी झालं. आणि कारभारणीनं हे कसं बनवायचं ते सांगितलेलंच आहे तुम्हाला, ते कसं वाटलं का नाही कारभारने सांगितलेलं रेसिपी ते कमेंट करा. अजून काही कमी जास्त जरी असलं तरी पण
हो, कमेंटमध्ये सांगा.
हां, वडीलधारी माणसं आता आपली चॅनल बघतात, व्हिडिओ बघतात, त्यामुळे नक्की का नाही कारभारणीला मार्गदर्शन करा कमेंट करून, होय का नाही का?
होय.
हम्म, त्यामुळं मंडळी का नाही <clears throat> video तर तुम्ही बघितलाच, आता ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा, कारण आता आपल्याला का नाही दम निघणार नाही आणि बोलत बसून उपयोगच नाही. त्यामुळं का नाही चॅनलला सबस्क्राईब बी करा आणि बेल आयकॉन दाबा. चला भेटूयात आपल्या अशाच नवनवीन गावाकडच्या रेसिपीसह रोज सकाळी अकरा वाजता.
धन्यवाद.
धन्यवाद.
हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आपल्या गावाकडची टेस्ट या फेसबुक पेजला लाईक व फॉलो करा आणि हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.